नमस्कार, मी Ganesh Awari. आज दिनांकच्या विशेष कार्यक्रमात मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अकोले तालुक्यातील जवानाचा गुरुवारी पहाटे जम्मू काश्मीरमधील किश्तवाड सीमेवरती आपले कर्तव्य बजावत असताना त्यांच्यावर दहशतवाद्यांनी गोळीबार केला आणि दहशतवाद्यांशी लढताना अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावचे भूमिपुत्र जवान संदीप पांडुरंग गायकर यांना वीरमरण आले आहे. तर दुसरीकडे अकोले शहरातील एका टॉवरवरती काम करत असताना कर्मचाऱ्याने मोठमोठ्याने आरडाओरडा केला. टॉवरवरती त्याच्यासोबत काय घडले हे देखील आपण या रिपोर्टमधून पाहणार आहोत. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून अकोले तालुका एज्युकेशन संस्था ही चर्चेत आहे. काल संस्था प्रमुखांची एका गटासोबत बैठक झाली, त्यात काय ठरले हे पण आपण पाहूया. तसेच संस्थेला देणगी, जागा, योगदान दिलेल्या कर्मचाऱ्यांवरचा अन्याय दूर होणार का, हा एक यातील महत्त्वाचा मुद्दा आहे. तर तिसरीकडे अकोले तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे, घराचे मोठे नुकसान झाले आहे. फक्त पंचनामे करण्याचे आदेश देऊन मार्ग निघेल का? आणि शेवटी अगस्ती कारखान्याचा राजीनामा ही फक्त चर्चा की अजून काही, यावर आज दिनांकमध्ये आपण थोडक्यात यावरती बोलणार आहोत. मित्रांनो, अकोले तालुक्यासाठी एक दुःखद बातमी आहे. गुरुवारी पहाटे जम्मू काश्मीर येथील किश्तवाड सीमेवरती आपले कर्तव्य बजावत असताना दहशतवाद्यांशी लढताना अकोले तालुक्याचे सुपुत्र ब्राह्मणवाडा गावातील जवान संदीप गायकर यांना वीरमरण प्राप्त झाले आहे. शहीद जवान संदीप गायकर यांच्या पश्चात पत्नी, आई, वडील, 1.5 वर्षाचा मुलगा, 2 विवाहित बहिणी असा परिवार आहे. दिल्ली येथे त्यांच्या पार्थिवाला भारतीय लष्कराकडून आज मानवंदना देण्यात आली. दिल्ली येथून रात्री पुण्यात त्यांचे पार्थिव आणले जाणार असून शनिवारी सकाळी 8 वाजता ब्राह्मणवाडा येथील त्यांच्या राहत्या घरी आनंददारा येथे त्यांच्या नातेवाईकांसाठी अंतिम दर्शनासाठी पार्थिव आणण्यात त्या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर ब्राह्मणवाडा गावातून त्यांची अंत्ययात्रा आणि ग्रामप्रदक्षिणा होईल. त्यानंतर 10 वाजता सह्याद्री विद्यालयाच्या प्रांगणामध्ये त्यांना अखेरची मानवंदना देऊन त्यांच्यावरती अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. याच दरम्यान गावातील मुख्य रस्त्यावरची वाहतूक 3 तासांसाठी बंद असणार आहे. या घडलेल्या घटनेमुळे अकोले तालुक्यासह महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शहीद जवान संदीप गायकर यांना MH मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, आता अकोले शहरातून एक धडकी भरवणारी बातमी आहे. प्रभाग क्रमांक 14 मध्ये मोठमोठ्याने आरडाओरडा ओरडण्याचा आवाज सुरू झाला आणि स्थानिक नागरिक घराबाहेर आले. आवाज कोणत्या दिशेने येतोय काही वेळ कोणालाच काही समजेना. इकडे तिकडे पाहिल्यानंतर आवाज तर मोबाईल नेटवर्कच्या टॉवरच्या दिशेने येतोय हे समजल्यानंतर स्थानिकांनी टॉवरकडे धाव घेतली आणि घडलेली घटना समोर आली. त्याचे झाले असे की आज सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी मोबाईल नेटवर्क कंपनीच्या टॉवरच्या उंच टोकावर कंपनीचा टेक्निशियन कर्मचारी सुनील मधुकरराव मोरे हे कामकाज करत होते. त्याच ठिकाणी आग्या मोहोळ होते आणि काम सुरू असताना कर्मचाऱ्यावर आग्या मोहोळाच्या मधमाशांनी अचानक हल्ला चढवला. जीव वाचवण्यासाठी आणि मदतीसाठी सुनील गोरे या कर्मचाऱ्याने मोठमोठ्याने आवाज दिला. याचवेळी गोरे या कर्मचाऱ्यासोबत काही कर्मचारी तिथे उपस्थित होते. एका बाजूने मधमाशांचा हल्ला सुरू आहे तर दुसऱ्या बाजूने टॉवरवरून खाली उतरायचे आहे. थोडी जरी चूक झाली असती तर मोठी दुर्घटना आज त्या ठिकाणी घडली असती. हा सर्व प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला असून अंदाजे 200 फूट उंचीवरून हा कर्मचारी काही मिनिटातच खाली उतरून आलाय. तोपर्यंत स्थानिक नागरिक घटनास्थळी पोहोचले. टॉवरच्या जवळ वास्तव्यास असलेले यशराज रेवनाथ भालेराव यांनी त्या कर्मचाऱ्यावरती पाणी ओतले तरी मधमाशांचा चावा सुरूच होता. मदतीसाठी गेलेले यशराज भालेराव यांना देखील मधमाशांनी चावा घेतल्याची माहिती समजते. याचवेळी प्रभाग क्रमांक 14 मधील नगरसेवक प्रदीप राज नायकवडी हे घटनास्थळी पोहोचून रुग्णवाहिकेला त्या ठिकाणी पाचारण केले आणि पुढील उपचारासाठी नवले हॉस्पिटल येथे रुग्णांना दाखल केले असून त्यांच्यावरती आता पुढील उपचार त्या ठिकाणी सुरू आहे. मित्रांनो, कोणत्याही मोबाईल नेटवर्कच्या टॉवरवरती चढण्यापूर्वी कंपनीचे काही नियम अटी असतात, ते पूर्ण केल्याशिवाय वरती कोणालाही जाता येत नाही. त्यामध्ये हेल्मेट असेल, सेफ्टी बेल्ट असेल, हँड ग्लोव्ज असेल, शूज, तसेच कामकाजासाठी एक टीम सोबत असते. सर्व नियम अटी पूर्ण झाल्यानंतर कंपनीला फोटो अपलोड करून टॉवरवरती चढण्यास अधिकार दिला जातो. यातील हे सर्व नियम अटी पूर्ण होत्या का? टॉवरवरती गेल्यानंतर तिथे आग्यामोहळ आहेत याची माहिती टेक्निशियन कर्मचाऱ्याला तसेच टीमला आणि कंपनीला होती का? जर ही माहिती असेल तर त्या कर्मचाऱ्याला टॉवरवरती जाण्यास का रोखले नाही, असे अनेक प्रश्न आहेत. या प्रकरणाची सविस्तर चौकशी संबंधित विभागाने करणे गरजेचे आहे. आता जखमी रुग्णांना योग्य ती मदत देखील मिळावी अशी आशा आहे. तर मित्रांनो, 2 दिवसांपर्यंत अकोले तालुका एज्युकेशन संदर्भात ज्या पत्रकार परिषद संपन्न झाल्या, जे आरोप प्रत्यारोप झाले आपण पाहिले आहे. प्रत्येकाने जशास तसे उत्तरही दिले आहे. संस्थेच्या पत्रकार परिषद नंतर दुसऱ्या दिवशी कॉम्रेड कारभारी उगले, डॉक्टर अजित नवले, अमित भांगरे, महेशराव नवले, दादा पाटील वाकचौरे, सुरेश शेठ गडाख, माधवराव तिटमे, शिवाजी नेहे, हांडे वकील, नितीन नायकवाडी, सचिन शेटे, संदीप शेनकर, सदाशिव साबळे, पालक आणि कार्यकर्त्यांची संस्थेच्या प्रमुखांसोबत बैठक झाली. या बैठकीच्या चर्चेत महत्त्वाचा मुद्दा समोर आला तो म्हणजे घटनेत बदल करून लोकशाही आणावी.
कार्यकारिणी निवडण्यासाठी सभासदांना अधिकार बहाल करावे अशा मुद्द्यांवरती सविस्तर चर्चा झाली. यावेळी संस्थेचे कायम विश्वस्त असलेले वैभवराव पिचड यांनी देखील उत्तर दिले. घटना बदल संदर्भात कायदेशीर बाबी तपासून योग्य निर्णय घेऊ, यासाठी थोडासा कालावधी लागेल, अशा विविध मुद्द्यांवरती सकारात्मक चर्चा झाली. सर्वजण एकत्रित येऊन आता पुढे काय निर्णय घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. परंतु विश्वस्त मंडळाने घेतलेल्या पत्रकार परिषदेने आमचे समाधान झाले नाही असे मत विनय सावंत यांचे आहे. त्यांनी म्हटले, आम्ही उपस्थित केलेल्या अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या संदर्भात सर्व प्रश्नांची चर्चा करण्यासाठी विना विलंब तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, सर्वपक्षीय कार्यकर्ते यांच्यासोबत आपण आपल्या संस्थेचे विश्वस्त मंडळ कार्यकारिणी यांच्यासोबत बैठक बोलावी ही पुन्हा एकदा विनंती. बैठक कधी आयोजित करत आहात ते कळवावे असे म्हणणे सावंत यांचे आहे. मित्रांनो, संस्थेत राजकारण नको हाच आपल्या सर्वांचा मुद्दा आहे. या संस्थेसाठी तालुक्यातील जुन्या पिढीचे मोठे योगदान आपल्यावरती असून कष्टकऱ्यांनी एक एक रुपया देऊन ही संस्था उभी केली आहे. याच संस्थेत नवीन विश्वस्त सभासद नव्याने घ्यायचे आहेत. संस्था तालुक्याचीच राहावी यासाठी जरी प्रयत्न सर्वांचे सुरू असेल, परंतु राजकारणी आणि स्वतःला लाभ मिळवण्याचे स्वप्न बघणाऱ्यांना घेऊ नका असे सर्वांचे मत आहे. आपल्या या संस्थेचे तालुक्यातील अनेक गावांमध्ये विद्यालय, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज संस्थेच्या विविध शाखा गावोगावी आहेत. विद्यालय आणि कॉलेज शाखेच्या इमारती उभ्या करण्यासाठी आणि गावातील विद्यार्थ्यांना गावातच शिक्षण मिळावे यासाठी अनेक गावांचे मोठे योगदान आहे. म्हणून नवीन सभासद करताना ज्या गावात संस्थेचे विद्यालय, कॉलेज असेल अशा गावांमधून प्रत्येकी 5 सभासद नवीन घेण्यास कोणाचीही हरकत नसावी. ते सभासद घेण्याचे अधिकार त्या गावातील ग्रामस्थांना दिले तर संस्थेवर जाण्यासाठी चढाओढ करणारे ठराविक नेते बाजूला होतील. असो, आता संस्थेच्या बाबत काही गोष्टी या सर्वांच्या समोर यायला हव्यात. मित्रांनो, आपल्या या संस्थेतील काही प्रमुख मंडळींच्या नातेवाईकांना या संस्थेत भरती केलेले आहेत. हितसंबंध वापरून योग्य संधी साधली आहे. ज्यांचे खरे योगदान आहे त्यांना डावलले जाते असे काही ठराविक उदाहरणे आहेत. काही वर्षांपूर्वीच म्हणजे 1994 साली आंबूळ गावातील संपत निवृत्ती चौधरी यांनी आमलेश्वर विद्यालयासाठी संस्थेला 14 गुंठे जागा दिली. मात्र आजही संस्थेकडे त्यापेक्षाही जास्त जागा त्यांच्याकडे वापरत आहे. या बदल्यात चौधरी यांच्या कुटुंबातील 2 सदस्यांना चतुर्थ श्रेणी म्हणून संस्थेत रुजू करून घेऊ, परमनंट करू असा तोंडी शब्दही देण्यात आला होता. त्यानंतर 2010 साली संपत चौधरी यांचा मुलगा संतोष चौधरी यांना संत कोंडाजी बाबा कला व वाणिज्य महाविद्यालयात कोतुळ या ठिकाणी शिपाई म्हणून घेतले गेले. चौधरी यांनी 10 वर्ष म्हणजेच 2020 पर्यंत 5,000 रुपये मानधनात काम केले. त्यानंतर परमनंट कायम न केल्याने चौधरी यांनी काम सोडून दिले. आज संतोष चौधरी हे एका छोट्या संस्थेत लिपिक म्हणून काम करत आहे. संस्थेला जागा देऊनही त्यांचे काम न झाल्याने त्यांना मानसिक धक्का बसला आहे. त्यांना आता संस्था न्याय देणार आहे की नाही याचे उत्तर संस्था प्रमुखांनी द्यावे आणि चौधरी यांना न्याय द्यावा. एका कर्मचाऱ्याने 2008 मध्ये संस्थेला देणगी स्वरूपात लाखो रुपये दिले. दुसऱ्याला तुम्हाला परमनंट करू तत्कालीन अध्यक्ष सेक्रेटरी यांनी तोंडी शब्द दिला होता. 16 वर्ष तो कर्मचारी अजूनही संस्थेत अल्पाशा मानधनात काम करतोय, त्यालाही केव्हा न्याय मिळेल हे देखील संस्थेने चौकशी करून जाहीर करावे. तसेच या संस्थेत 10-10 वर्ष काम केलेले कर्मचारी अजूनही कमी मानधनात सेवा देत आहे, त्यांना अजूनही कायम केलेले नाही. मागून आलेल्या कर्मचाऱ्यांचा विचार प्रामुख्याने केला जातो. ज्यांनी कमी वेतनात काम केले आहे ते त्याच ठिकाणी आहेत, त्यांचा विचार कधी केला जाणार आहे? सध्या दबक्या आवाजात एक चर्चा समोर येत आहे. काही युनिटमध्ये किरकोळ मानधनात वाढ झाली आहे, ती कर्मचाऱ्यांना मान्य नाही. विश्वस्त मंडळाने चर्चा करून योग्य मानधन द्यावे अशी मागणी कर्मचाऱ्यांची आहे, अन्यथा कर्मचारी काम करणार नाही अशी चर्चा सध्या सुरू आहे. कर्मचाऱ्यांच्या अडचणी समजून घेतल्या जात नाही, कार्यकारिणी पुढे बोलायची कोणाची हिंमत होत नाही. त्यामुळे संस्थेत नक्की काय सुरू आहे या प्रश्नावरती कोणीही बोलायला तयार नाही. परंतु इथे आवाज होण्यापेक्षा खुर्च्या उभवण्यासाठीच रस्सीखेच सुरू आहे असे म्हटले तरी कोणालाही वाईट वाटायचे कारण नाही, कारण ही संस्था एका मालकाची नसून ती तालुक्याची आहे. बातमी आता शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये. गेल्या काही दिवसांपासून अकोले तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडतोय. या अवकाळी पावसामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांचे काढलेले कांदे शेतातच असून त्यात पाणी शिरले आहे. यामुळे पिकवलेला कांदा शेतातच सडून जात आहे. बाहेर काढण्यासाठी पाऊसही थांबत नसल्याने डोळ्यासमोर कांद्याचे अतोनात नुकसान होत आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी वेळेत कांदा चाळीमध्ये साठवलाय त्यांचेही नुकसान वादळी पावसामुळे झाले आहे. अनेकांचे कांद्याच्या चाळीवरचे पत्रे कागद उडून गेले आहे. तसेच कांद्याला योग्य बाजारभाव नसल्याने शेतकऱ्यांवरती दुहेरी संकट आले आहे. तर रोगराई आणि बाजारभावामुळे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. बाजरी असेल, मका, कोथिंबीर यासह काढणीला आलेले पिके पावसामुळे भुईसपाट झाले आहेत. या वादळी पावसामुळे अनेकांच्या घरांचे पत्रे उडून गेल्याने त्यांचा प्रपंच अक्षरशः उघड्यावरती आला आहे. एवढे मोठे संकट शेतकऱ्यांवरती आलेले असताना तालुक्यातील ठराविक शेतकरी नेते यावरती आवाज उठवताना पाहायला मिळत आहेत. लोकप्रतिनिधी पंचनामे करण्याचे आदेश देतात, प्रशासन यंत्रणा पंचनामे देखील करतात, परंतु शेतकऱ्यांना वेळेत नुकसान भरपाई मिळाली नाही तर पुढचा खरीप हंगामासाठी भांडवल कसे उभे करायचे असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे. एवढे संकट सुरू असताना या नुकसानीवरती बोलायला कोणताही पुढारी तयार नाही, बांधावरती जायला तयार नाही. एखाद्या संस्थेत जागा भरायची आहे, पदाचे वाटप करायचे आहे असे जर समजले तर शेकडो सफेद पुढारी चढाओढ होताना, त्यांची चढाओढ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पुढे येण्यासाठी आणि सतत चर्चेत राहण्यासाठी छातूर मातूर मुद्दे उपस्थित करतात आणि सतत चर्चेत राहतात, परंतु शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती ठराविक नेते सोडले तर बाकीचे पुढारी कोणत्या छत्रीखाली दडून बसलेत हा प्रश्न आता अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांना पडलेला आहे. मंडळी, अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर यांनी राजीनामा दिला अशी चर्चा जोरदार सुरू असून परबतराव नायकवडी यांना चेअरमन करायचे आहे अशा गप्पा सध्या अकोल्यात सुरू आहेत. परंतु सीताराम पाटील गायकर यांनी राजीनामा दिलाच नाही अशी माहिती काही ज्येष्ठ संचालकांनी दिली आहे. गायकरांनी राजीनामा दिला असेल तर आमदार लहामट्यांनी सभासद होऊन चेअरमन व्हावे, आमचा काहीच विरोध राहणार नाही असे पिचडांनी त्यांच्या घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले होते. समजलेल्या माहितीनुसार कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर यांची तब्येत त्यांना साथ देत नसल्याने कारखान्याच्या कामकाजात अडथळे येऊ नयेत म्हणून सह्यांचे अधिकार दुसऱ्याला द्यायचे आहेत, ही एक माहिती आता समोर येत आहे. तसेच काही बदल करायचे असेल तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटून निर्णय घ्यावा लागतील, त्यानंतर खरं काय आणि खोटं काय हे स्पष्ट होईल. सूत्रांच्या माहितीनुसार काही दिवसातच आमदार डॉक्टर किरण लहामटे तसेच कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर आणि संचालक मंडळाची अजितदादांसोबत बैठक होणार असल्याचे समजते. यानंतर सत्य सर्वांपुढे येऊ शकते. तसेच नवीन हंगामाची देखील तयारी सुरू होणार असून तयारीला आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे अजितदादांच्या भेटीनंतर काय घडामोडी घडतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. चला, वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया नवीन भागात, तोपर्यंत नमस्कार.